बाहेर बाहेर येऊ नका प्रतिनिधी.
या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वशेवाडी सणसवाडी येथे शांततेत मतदान चालू आहे. मतदारांची आतमध्ये लाईन लागलेली आहे. अगदी मोजक्या पो पोलीस बंदोबस्तात इथे शांततेमध्ये मतदान चालू आहे. आता मोबाईल तुमच्याकडे देतो ना, आतून जाऊ नका.
नाही, माझ्या आम्ही नाही जबाबदारी घेत कुठली. बाहेर तुम्ही ठेवून या आणि मतदान करा तुमचं. आणि तुम्हाला न्यूजला द्यायचं ते हे देऊ शकता, कायदा सुव्यवस्था अनुषंगाने, मतदानाच्या अनुषंगाने.
हो हो. या ठिकाणी मतदारांच्या लाईन लागलेल्या आहेत आणि शांततेमध्ये मतदान चालू आहे. सणसवाडी या ठिकाणी मतदारांची गर्दी होत आहे.
आलं का?
अरे बाबा बाबा, करण्याचा असा गोंधळ झालाय, कोणता कोणत्या पक्षात आणि कोणता कोणत्या पक्षात हे काहीच कळायला कबूल नाही. हं? होय, मतदानामुळे काय गिरायक वगैरे वडापावचं नाही वाढलं का? हा हा, तुम्ही दहाचा पंधरा रुपये भाव केला त्यामुळे थोडं कमी होईल आता.